नमस्कार, मेजवानी घर घरची चव तर्फे तुम्हाला नवरात्रीच्या शुभेच्छा. आज मी तुम्हाला नवरात्रीनिमित्त हे बघा मी थालीपीठ करणार आहे वरईच्या वरईचं. या वरईमध्ये मी साबुदाणा घातलेला आहे आणि वरई घातलेली आहे. एक किलोला पाव किलो मी साबुदाणा घातलेला आहे. हे दळून घेतलेले आहेत आणि त्यात दळताना थोडंसं जिरं घातलेलं आहे, मिरची पावडर घातलेली आहे, मीठ घातलेलं आहे चवीनुसार आणि थोडंसं कूट आणि हा उकडून घेतलेला बटाटा. आता आपण हा बटाटा याच्यामध्ये मॅश करणार आहोत. हे बघा, असं आपण खिसून घ्यायचा हा बटाटा. त्याच्यामुळे आपलं हे कसं सर्व सर्वत्र आपला बटाटा मिक्स होणार पिठामध्ये. हा बघा, बटाटा असा किसून घेतल्यावर असा होतो. आता आपण हा पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा आणि थोडंसं पाणी घेऊन पीठ मळून घ्यायचं. हे बघा, असं आता पीठ आपण सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट, एक बटाटा आणि मिरची पूड, चवीनुसार मीठ. आता हे सर्व पीठ मी मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा, आता आपण एवढा गोळा घ्यायचा असा आणि पोलपाटावर आपण असं हे कपडा घेऊन ओला करायचा. असं हाताने थोडं थोडं असं तापायचं. आपल्याला जड जात असेल तर मग असं लाटणं घ्यायचं. हे बघा, हे असं लाटण्याला पाणी लावायचं, असं पसरवायचं, म्हणजे पातळ असं पसरलं जातं. तुम्हाला जाड बारीक पातळ पाहिजे असेल तर तुम्ही त्या प्रमाणात उपवासाचे थालीपीठ करू शकता. हाताने आपण आता एकसारखं करून असं गोल मिळवून घ्यायचं असं. मध्ये सुद्धा असं आणि असे थोडे थोडे होल करायचे. हे बघा, त्याच्यावर तव्यावर तेल थोडंसं असं घालायचं. असं कपडा उचलून तर आपण ह्याच्यावर वरून थोडं तेल सोडायचं आणि झाकण लावून टाकायचं. मध्यम आचेवर आपण गॅस ठेवणार आहोत. ही आता आपली एक साईड भाजली असणार, आपण झाकण काढून घेऊ. हे बघा, तर हे आपण उलटी करू थोडं आणि वरून थोडं तेल सोडू. बघा आता मी हे दुसरं सुद्धा थापून घेतलेले आहे. अशा प्रकारे आपण सर्व थालीपीठ करून घेऊ. हे बघा आता उलटी साईड सुद्धा आपली छानपैकी परतून झालेली आहे. अजून थोडा वेळ आपण जरा मंद आचेवर केलं होतं ना, ते भाजलं हळूहळू. हे बघा आता आपलं हे उपवासाचं थालीपीठ तयार झालेलं आहे. हे बघा आपलं नवरात्रीचं उपवासाचं थालीपीठ, ही बटाट्याची भाजी, दही आणि थालीपीठ छान सुंदर लागतं त्याच्याबरोबर. आता ही थालीपीठाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.